मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आणि आनंदाची बातमी मराठा समाजासाठी आपण वाशी येथून पाहत आहोत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला अखेर यश आलं असून मराठ्यांच्या सर्व मागण्या या सरकारनं मान्य केल्या आहेत. दिनांक 27 जानेवारीची सकाळ मराठ्यांसाठी सुवर्ण सकाळ पाहायला मिळाली असून जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आज यश आले आहे. मराठा आंदोलकांचा मोर्चा मुंबईमध्ये धडकण्याआधी सरकार खडबडून जागे झाले असून तातडीनं सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या आहे. सरकारने तसा अध्यादेश काढून वरिष्ठ मंत्री दिलीप केसरकर यांच्या हस्ते पहाटेच जरांगे पाटील यांच्या समितीकडे तो सुपूर्द केला आहे. यात आंतरवली सराटीसह राज्यातील सर्व मराठ्यांवरील राजकीय गुन्हे मागे घेतले जाणार, तसेच या सगळे सोयऱ्यांबाबतचा अध्यादेश देखील काढला जाणार आणि मराठवाड्यातील नोंदीसाठी स्वतंत्र गॅझेट काढले जाणार, तसेच मराठ्यांनाही शिक्षणात सवलती मिळणार या व इतर सर्व मागण्या या मान्य करण्यात आलेल्या आहेत. दरम्यान येवला तालुक्यातील मराठ्यांचा मोठ्या प्रमाणात जत्था वाशी येथे दाखल झाला असून आंदोलन यशस्वी झाल्यानंतर या आंदोलकांनी आपली भावना SK9 Yeola न्यूजसोबत व्यक्त केलेली आहेत. दरम्यान आपण आता पाहू शकतो, थोड्याच वेळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः आंदोलनस्थळी दाखल होणार असून मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांचं उपोषण देखील सोडणार आहे आणि या अध्यादेशाची प्रत त्यांना पुन्हा नवीन प्रत ही त्यांच्या हातात देणार आहे आणि यानंतर सर्व आंदोलनाचं नियोजन ठरणार असून मनोज जरांगे पाटील हे आंदोलन आता मागे घेणार आहेत. दरम्यान आता महाराष्ट्राभर मराठ्यांसाठी दिवाळी पुन्हा एकदा साजरी होणार असल्याचं पाहायला मिळालं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी वाशी येथून सुदर्शन खिल्लारे, येवला.
जाळा इतिहासाचे पान, मराठ्यांचा लढा घमसान, आजही लढवून मिळवू सन्मान, त्याचा आधार आरक्षण. जाळा इतिहासाचे पान, मराठ्यांचा लढा घमसान, आजही लढवून मिळवू सन्मान, त्याचा आधार आरक्षण. घडवू स्वराज्य घडवू नवा, घडवू स्वराज्य घडवू नवा, सोबत.
मराठ्यांचा खवा रदम असल रोखून दावा, सोबत मराठ्यांचा खवा रदम.
आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला यश आलेलं आहे. आम्ही सर्व मराठे जल्लोष साजरा करत आहे रात्री 1 वाजेपासून. आम्ही आता जे मावळे थकलेले आहे त्यांच्यासाठी आम्ही स्वयंपाकाची तयारी करत आहे. मुंबईमध्ये आम्हाला कशाची कमी पडली नाही, पण जे आमचे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं 7 महिन्याचं उपोषण, 7 महिन्यापासून झटत असलेलं उपोषण, त्या उपोषणाला आज मुंबईमध्ये वाशी शिवाजी चौकामध्ये आज त्या उपोषणाचं स्वागत होणार आहे आणि आम्हाला समजा मराठ्यांना आरक्षण भेटणार आहे. एक मराठा
लाख मराठा.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Hi-fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.